नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. चंदनाची चोरटी वाहतूक करणारा एक टेम्पो आज सकाळी 6च्या सुमारास नेहरकर पेट्रोल पंप, केज धारूर रोडवर स्थानिक गुन्हे शाखा व केज पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या कारवाईत लाखो रुपयाचे चंदन जप्त करण्यात आले असून टेम्पोसह दोघांना केज पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने ही कारवाई करण्यात आल्याची माहिती केज पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी दिली आहे. या कारवाईत लाखो रुपयाचे चंदन जप्त करण्यात आले असून हा माल कुठे जात होता याचा अद्याप उलगडा झाला नाही. मात्र पोलिसांनी योग्य तपास केल्यास मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. GK न्यूजसाठी राजरत्न डोंगरे, बीड. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.